हाय, नमस्कार. मी BharatGaneshpure आणि तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतोय की आपले निवृत्त जवान आहेत, त्यांनी अ, मिळून अ, एक अ, Venkateshwara cooperative power and agro processing limited अ, ही संस्था स्थापन केली आहे. म्हणजे स- अ, सहकारातून समृद्धीकडे असं या अ, म, संस्थेचं ब्रीदवाक्य आहे आणि त्या अंतर्गत अ, शेतकऱ्यांसाठी विविध अ, योजना अ, हे आपले निवृत्त जवान याच्यातनं घेऊन येत आहेत. त्याच्यामध्ये अ, शेतकऱ्यांना पाठबळ असेल किंवा अ, त्यांना त्यांच्या मालाला अ, हमीभाव असेल, नुसतंच अ, आपल्या देशात नाही तर परदेशात पण या शेतकऱ्यांच्या मालाची विक्री कशी होईल ह्याकडे पण अ, त्यांनी लक्ष दिलेलं आहे. तर अ, एकंदरीत आपला शेतकरी समृद्ध व्हावा, त्यांनी आत्महत्येपासून अ, दूर राहावं आणि अ, आपली अ, प्रगती अ, करावी, त्यासाठी जे जे काही सहाय्य लागत असते ते ते सहाय्य हे व्यंकटेश्वरा अ, म, ॲग्रो प्रोसेसिंग अ, ती सगळं शेतकऱ्यांना देते आहे. आणि अ, म, या संस्थेचे अ, संस्थापक डॉक्टर डोळे साहेब अ, यांनी अ, मला पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमाला बोलवलं, अ, तो मान मला दिला, त्याबद्दल अ, मी डोळे साहेब आणि संपूर्ण संस्थेचा मी आभारी आहे. त्याबद्दल त्यांना धन्यवाद करू इच्छितो. आणि त्याचबरोबर परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की ह्या कार्यक्रमाला तुम्ही आवर्जून हजर राहा आणि अ, शेतकऱ्यांसाठी काय काय उपाययोजना किंवा काय काय प्रगतीच्या अ, योजना अ, डॉक्टर साहेबांनी आखल्या आहेत अ, त्या तुम्ही बघा. तर नक्की भेटू आपण सगळेजण पंधरा ऑगस्टला. Thank you.